काढा, इथं बंद आहे.
आई मॅडम,
बसले.
आपला टाकीवर पाणी सोडलं त्याच्यामुळं.
ड क्षेत्रीय कार्यालय या ठिकाणी
समोर.
एकही कामगार बसलेला नाही, पंखा मात्र चालू आहे.
अहो, जस्ट आता गेलेत ते वरती. वरती आता जस्ट गेलेत.
यांचा पगार आपण भरतो, यांचं लाईट बिल आपण भरतो. आता बघितल्यानंतर इथं लाईट बंद करणं, पंखे बंद करणं काम चालू आहे.
अहो, आत्ता जस्ट गेलेत वरती.
कधी जाऊ द्या ना, जाताना मॅडम जाताना पंखा बंद करून जाऊ शकतात ना.
आता जस्ट गेले आणि आत्ताच येऊ शकतात. एक मिनिट.
त्याचं लाईट बिल आम्ही भरतो का नाही आमच्या पैशातनं, कष्टाच्या पैशातनं? कोण बसतं इथं? नाव काय त्यांचं कर्मचाऱ्यांचं? मॅडम ओळखता का तिथल्या कर्मचाऱ्यांना? तुम्ही इथं काम करताय
समस्या बोला की.
मॅडम, तुमच्या पाठीमागं कोण बसतो तिथं?
ऑनलाईन होत नाही ना, चेक नाही दिलं, काय प्रॉब्लेम नाही.
तिथला पंखा चालू आहे,
तर थोड्या वेळापूर्वी
फोन पेला होतंय, पण फोन पे जर असेल
नाव काय त्यांचं?
कस्टमर आले का, ग्राहक आले होते, ते बसले होते, त्यांनी चालू केलं होतं, बंद करा.
तर. हा, फोन पेला, फोन पेला गुगल पेला होत नाही, गुगल पे चालतच
तिथं अधिकारी कोण बसतो?
अधिकारी नाही तिथं कोण.
नाही आपल्याला. फोन पे,
मग तिथला पंखा चालू आहे ना मॅडम, पंख्यासाठी लाईट लागते ना.
गुगल पेला नाही, फोन पे असेल तर फोन पेला होतंय का?
वापर नसताना वीज व पंखे बंद करा असं तिथं लिहिलंय. काटकसर नावाची काही गोष्ट आहे का नाही?
हे काय म्हणतात, भरतो म्हणतात.
फोन 5 मिनिटं ऑनलाईन झालं नाही ते.
यांना आपण टॅक्स भरायचा का?